उपमुख्यमंत्री फडणवीस आमदार गणेश नाईक यांची भेट घेणार आहेत. कार्यकर्त्यांच्या नाराजीनंतर नवी मुंबईमध्ये बैठक होणार आहे. नरेश म्हस्केंच्या उमेदवारीला भाजप कार्यकर्त्यांचा विरोध आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीस हे गणेश नाईक यांची भेट घेणार आहेत. महत्त्वाची घडामोड याला म्हणता येईल. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याला याविषयी अधिक माहिती देतात. शिल्पा.
नक्कीच गुरु, ठाणे लोकसभा महायुतीच्या उमेदवारावरून नवी मुंबई शहरातील भाजपच्या कार्यकर्त्यांमधील झालेलं नाराजी नाट्य आणि त्यानंतर भाजपचे वरिष्ठ जोपर्यंत बैठक घेत नाही तोपर्यंत कार्यकर्त्यांमधील नाराजगी दूर होणार नसल्याचं खुद्द कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं होतं. आणि त्याचमुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप नेते गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांची सोमवारी भेट घेणार आहेत आणि यांच्यामध्ये एक बैठक होणार असून या बैठकीमध्ये आगामी काळात लोकसभा निवडणूक दृष्टीने प्रचाराची राजनीती ठरवली जाणार आहे. तसेच गणेश नाईक यांच्या समर्थकांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे नवी मुंबईमध्ये येऊन भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत.
बरोबर, त्यामुळे देवेंद्र फडणवीस या नाराजी नाट्यावरती पडदा टाकण्यात यशस्वी ठरतात का हे आपल्याला बघायचं. धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.